आज आम्ही आपल्याला शिवथरघळ जिथे रामदास स्वामींनी दासबोध ग्रंथ हा लिहिला ते ठिकाण ठिकाणाची माहिती देणार आहोत. तर आपण पाहूया या शिवथरघळची माहिती. समर्थ रामदास स्वामींच्या पुण्यभूमी ठरलेल्या चार पाच क्षेत्रापैकी हे एक क्षेत्र आहे. शिवाय येथे दासबोधाचे जन्मस्थान म्हणून लोकमान्य पावलेले हे पवित्र ठिकाण आहे. दासबोधाच्या या जन्मस्थानाचे दर्शन घेण्यासाठी वर्षभरात येथे दोन ते अडीच लाख भाविक येत असतात. ही सुंदर मठ सेवा समितीतर्फे येथे शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्यासाठी संस्कार वर्ग देखील घेतले जातात. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी दासबोध अभ्यास वर्ग व साधना शिबिर हे उपक्रम संपन्न होतात. येथे या मठामध्ये जाण्यासाठी आपल्याला कमानीतून आत गेल्यानंतर पायऱ्या चढून वर जावे लागते. जवळजवळ दोनशे ते अडीचशे पायऱ्या आहेत आणि त्याच्या पलीकडे आपल्याला एक वर गेल्यानंतर दासबोध स्वामी दासबोध जिथं लिहिलं रामदासांनी ते ठिकाण आहे. आणि हे डोंगराच्या मोठ्या एका घळीमध्ये म्हणजे गुहेमध्ये आहे. आज जवळजवळ शंभर ते दोनशे माणसं बसतील एवढी जागा आहे. आणि तिथून लांबवर एक सुंदर असा धबधबा आपण जर पावसाळ्यात गेलो तर आपल्याला पाहायला मिळतो. अतिशय सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण आहे. हे समोर आपण पाहत आहात ही गुहा आहे आणि या गुहेमध्ये आत शंभर ते दोनशे माणसं सहज बसू शकतात. आत प्रत्येक शिळेवर दासबोधामधले लि हे लिहिलेले आहेत, दासबोध लिहिलेला आहे आणि तो देखील आपल्याला वाचता येतो. तर असं सुंदर हे शिवथरघळ ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये आहे आणि आपण प्रत्येकाने ते एकदा तरी पाहावं असं हा सुंदर शिवथरघळचं ठिकाण अतिशय सुंदर आहे व निसर्गरम्य परिसरात आहे. कोल्हापुरातून जाताना आपल्याला खेड मधून मुंबई रस्त्याने पोलादपूरला जावे लागते आणि पोलादपूरहून शिवथरघळ शिवथरघळकडे जाण्यासाठी रस्ता आहे.